आदिवासींमध्ये होळीचा उत्साह असून आदिवासी वेशभूषेत नृत्य ते करताना दिसलेत. तर अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटातील आदिवासी हे कामाच्या शोधात मेळघाट, धारणी आणि चिखलदरा गावातून वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यासाठी जातात आणि आदिवासी बांधवांच्या जीवनातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे होळी असतो. होळीच्या सणाला आदिवासी बांधव मेळघाटात एकत्र जमतात. मेळघाटात होळी हा 5 दिवस साजरा केला जातो. तर आज होळीच्या दिवशी सकाळपासूनच आदिवासी बांधव आपल्या वेशभूषेत नृत्य करताना दिसलेत. आपल्या आदिवासी वेशभूषेत बासरीच्या तालावर आदिवासी बांधव नृत्य करताना दिसतात. सायंकाळी होलिका दहन मेळघाटात होतं आणि आदिवासी बांधवांमध्ये या होळी दरम्यान फगवा देखील मागितला जातो. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने होळी हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी श्री गुरुस्थान मंदिरासमोर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर यांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा करण्यात येऊन होळी पेटवण्यात आली. आणि या प्रसंगी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडोळे सिनारे आणि मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात तसेच जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. थायलंड देशाचे माजी शिक्षण मंत्री डॉक्टर तेरकिया साईचरणी लीन झालेत. तर थायलंड देशाचे माजी शिक्षण मंत्री डॉक्टर तेरकिया यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं शिर्डीत दर्शन घेतलंय. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केलाय. याआधीही डॉक्टर तेरकिया शिर्डीत आले होते. एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात आळूकंद दाखल झाला असून त्याचे दर आता वाढलेत. तर नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात आरोग्याला पोषक आळूकंद मोठ्या प्रमाणात दाखल झाला असून मागील दरापेक्षा 20 रुपयांनी दर वाढले असल्याची व्यापारी सांगतायत. तर मागील आठवड्यात किलोला 80 रुपये दर असलेले आळूकंद हे 100 रुपये किलो झालेत. मात्र पुढील काळात आवक अशीच राहिली तरी दर वाढणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
भाई, अरबी का भी भाव कैसा है?
100 रुपये।
पहले कितने का था, अभी?
पहले 80 रुपये किलो था, अभी 100 रुपया हो गया है। बाजार ज़्यादा है थोड़ा। 20 रुपया, 100 रुपया 2.5 किलो बिकता था, अब 250 रुपया 2.5 किलो बिक रहा है।
हाँ भाई, हाँ लोग ले रहे हैं, जैसा बाजार वैसा लेते हैं वो लोग।
है क्या?
एक बोरी 2 दिन बिकता है।
क्या कम ज़्यादा है?
बस एक दिन लाता हूँ, 2 दिन बेचता हूँ।
माल बराबर आ रहा है?
बराबर आ रहा है। फायदा नहीं उतना, खाली मुद्दल होता है बस। अरबी में पैसा नहीं मिलता सेठ, खाली मुद्दल होता है बस। अभी बाजार कम होएगा देखो, बाकी तो 90-100 ऐसे बिक रहा है।
होळी धुलिवंदन सणानिमित्त बाजारपेठ विविध रंगांनी सजली होती. तर आज होळी, उद्या धुलिवंदन. धुलिवंदनाच्या निमित्त चोपडा शहर आणि तालुक्यात मोठ्या प्रमाणावर रंगपंचमी खेळली जाते. यासाठी चोपडा शहरातील बाजारपेठेत विविध रंगांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या, नैसर्गिक रंगांनी दुकानं थाटली आहेत. तर प्रत्येक सण उत्सवात आता 1 किंवा 2 दिवस आधी नागरिक साहित्य घेण्यासाठी बाजारात येतात. पूर्वी 8 दिवस आधी दुकान बाजारात लावावी लागायची, परंतु आता तशी परिस्थिती नसल्याने 2 दिवस आधीच दुकानं बाजारात लावली जात आहेत. दुकानात पिचकाऱ्या, विविध नैसर्गिक रंग उपलब्ध आहेत आणि काही प्रमाणात वस्तूंचे भाव वाढलेत. ग्राहकांचा वस्तू विकत घेण्याकडे प्रतिसाद सध्या कमी आहे, परंतु उद्यापर्यंत वाढेल अशी माहिती विक्रेत्यांनी दिली आहे.
कलर.
हा नॅचरल कलर आहे, सेंटेड आहेत, फुलांचे कलर आहेत आणि बाकी पिचकारी वगैरे, पाण्याचे फुगे,
मागणी जास्त कुठल्या याला असते?
पिचकारी आणि नॅचरल कलरलाच मागणी जास्त आहे.
मागणी जास्त असते. यावर्षी काय भाववाढ वगैरे काही झाला आहे का कशात?
नाही, भाव वगैरे वाढ काही नाही, 1-2 टक्क्याचा फरक आहे, जास्त नाही.
एक बरं, 2 दिवस आता उद्या धुलिवंदन आहे, ग्राहकांचे कसा प्रतिसाद आहे?
हा बऱ्यापैकी, पण नाही वेळेवरती लोक घेतात टायमावरती, तर उद्याच जास्त गर्दी होते, एका दिवसात गर्दी होते.
हां, एका दिवसाचा.
प्रत्येक सणाची एका दिवसात गर्दी होते आता.
आता पहिले पूर्वीसारखे असे 8 दिवस
8 दिवसा अगोदर नाही करत, ज्या दिवशी सण असतो त्याच दिवशी गर्दी होते.
गर्दी होते,
हो.
ते हे बिना पाण्याचा वापर होतो आणि लगेच निघतो, बिना केमिकल, बिना हे. याला जास्त मागणी आहे सुका कलर. याच्यामध्ये भरपूर कलर आहे, ऑरेंज आहे, ब्ल्यू आहे, लाल आहे, पिवळा आहे, भगवा आहे, हिरवा आहे. आणि पिचकारी तर आता आपल्याला साध्या या चालतात, गिऱ्हाईकला हे पसंत पडते, पण हे किंमत जास्त असल्यामुळे ते नाकारतात. आणि हे एक दिवसाचे खेळ असतं म्हणून याच्यामध्ये लहान मोठी जसे त्यांच्या हिशोबाने ते घेऊन मोकळे होतात.
मोकळे होतात.
ग्राहकला ही पसंत पडते, परंतु किंमत जास्त असल्याने किंवा 1-2 दिवसाच्या वेळ असल्यामुळे ते घेत नाही.
केमिकल कलर नाही आहे.
नाही, कंपनीने ठेवणं बंद केलं, भेटतच नाही आता ते.
हां हां, पूर्ण नाही, आपल्या नैसर्गिक कलर आहे.
नाही सगळी सर्व लगेच लागतो आणि लगेच पुसला जातो.
अच्छा. हां हां. पुसला जातो.
याच्यामध्ये 10 ते 15 कलर भेटते.
अच्छा.
गुलाल सारखा राहतो.
म्हणजे कुठल्या ज्या शरीराला काही इजा होणार नाही.
काहीच नाही, काहीच होणार.
ओके. कधीपासून लावलं दुकान?
आज पहिला दिवस आहे.
आज पहिला दिवस.
दोनच दिवस चालतो तो साधारणतः.
आधी किती दिवस आधी लावले जायचे दुकानं?
नाही, ह्या रंगपंचमी दोनच दिवस.
रंग म्हणजे दोनच.
दोनच दिवस, होळी आणि रंगपंचमी.
हो का?
बस, थोडाफार एक दिवसामध्ये होऊन जातं.
अच्छा. येता येतं ग्राहक?
हो.
लहान मंडळी, बच्चे मंडळी जास्त येतं.
हो, हा लहान मुलांच्या हट्ट आहे आणि ते आईवडिलांना सोडत नाही आणि आईवडील बी घेतल्याशिवाय राहत नाही.
हां हां. हां.
त्यांना घेऊन देतात, त्यांच्या एका करून देतात, हट्ट पूर्ण करून देतात.
बरोबर बरोबर बरोबर.
पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करून वन्यजीव सोयरेंनी होळी साजरी केली आहे. तर बुलढाणा इथल्या वन्यजीव सोयरे यांनी ज्ञानगंगा अभयारण्यात जाऊन 6 ठिकाणी वनातील पक्ष्यांचा विचार करून पाणी आणि मातीचे 30 असे पॉट लावले आहेत आणि होळीपासून उन्हाळ्याची सुरुवात होत असते याचा विचार करून उन्हाळ्यात वनातील पक्ष्यांचे पाण्यासाठी हाल होऊ नयेत म्हणूनच अनोख्या पद्धतीने होळी हा सण साजरा करण्यात आलाय. 2016 पासून वन्यजीव सोयरे हे बुलढाण्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात जाऊन पक्ष्यांसाठी मातीचे भांडे लावून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करत असतात. तर बुलढाणेकरांनी तसेच ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या येणाऱ्या बुलढाणा येथून खामगावला जाताना जेथे आपल्याला पाण्याचे पॉट दिसतील त्या पॉटमध्ये पक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी पाणी टाकावे असं आवाहन वन्यजीव सोयरे यांनी केले.
वनांचा विकास, वनांचा विकास, वनांचा विकास.
एकच ध्यास, एकच ध्यास, जय वन्यजीव सोयरे,
जय वन्यजीव सोयरे.
आज ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आम्ही पक्ष्यांसाठी पिण्याचे पॉट लावून आज पक्ष्यांची जेणेकरून भटकती होऊ नये यासाठी आम्ही याच्यात नित्यनियम पॉटमध्ये पाणी टाकणार आणि जाणाऱ्या लोकांनासुद्धा जनतेला हे आम्ही आवाहन करतो, आपणसुद्धा पॉटमध्ये पाणी टाकून एक वन्य प्राण्यासाठी पक्ष्यांसाठी आपण एक चांगलं काम करावे एवढीच वन्यजीव सोयरे यांच्याकडून एक अपेक्षा पूर्ण करतो. जय वन्यजीव सोयरे.
जय वन्यजीव सोयरे. होळीनिमित्त आज आम्ही ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध ठिकाणी पाण्याचे पॉट लावले, जेणेकरून पक्ष्यांची भटकंती होऊन त्यांना पाण्यासाठी काही त्रास होऊ नये याकरता आम्ही जवळपास 15 ते 20 असे पॉट रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत. जाणारे येणारे आणि आम्हीसुद्धा त्याच्यात नियमितपणे पाणी पुरवठा त्याच्यात पाणी टाकून पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि तसेच त्यांना खाद्यान्नसुद्धा आज आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे. जय वन्यजीव सोयरे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.